70 वर्षेर तांडे माई, 70 वर्षेर बापे पर्या, खांदे पर्या, स्वतः डेड बावडी चाली रे। ये दारू पाई आज 70 वर्षेर बापेर खांदे पर्या, 25 वर्षेर छोरा डेड बावडी चाली। ओ बापेन अग्नि देत वेळेस बाप आठवण करतो विय, अरे मार छोरा नानक्याती मोटो किदो, लोकुकर साल भरो रे, पण मित्रेला लागेल ताळी खर्रा खान ताळी छोरा 25 वर्षे माई चालो। म ई कोनी केरो तम दारू छोडो, मत पियो। तमार बाप दादा जतरी इस्टेट छ पूर्ण वेचन ताळी पियो। बाप दादा इस्टेट वरगी तो तमार बापेरी किडनी वेचन पियो। तमार बाप दादारी किडनी संपगी तो तमारी किडनी वेचन ताळी खूब पियो। दारू छोडो करन कोनी केनाय, खूब पियो। पण मित्रा, गजानन महाराजेर सोगन खान एक सांभळ, तू खूब पी, पण केरी लेकी बाळेर सत्यानाश मत कर। आज 22-22 वर्षेरी हमारी भेन, हमारी भेन 25 वर्षेरी विधवा वेजावच। एक दोषी इतर समाजवाळ छ। खूब पियो। आज केनी जर आपण केंगे, अरे बाबा, तार छोरा मरगो कू तो बाप शर्मिंदेती मुंडी हेट नाकन कच। ऊ पीतो तो कोनी रे, पण मित्रे येती घातपात वेगो। जान विचार वो भेनेन, दवाळी टाइमे 25 वर्षेर भेन हमार विधवा वेताळी तांडे फरच। जान विचार, वोन कुंकू लगायेर अधिकार छे। अरे एके काळे माई बंजारा समाज जता लात मारतो तो पाणी काढवाळो समाज। आज हमार छिचापरूर दशा वेगी। अब नंगारा भवन चा जान विचार देखो, नंगारा भवने माई हम कतरा सुरवीर वेते रे, हम कतरा ताकतवान वेते रे। आज वो हम देखरे छा, पूरो सत्यानाश वेगो रे। थोडा दन रेगे छे राम। आवगी मशान भूमी माई वेळ। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख।